बघा आता काकण बांधतात.
लगीन कॅन्सल होऊन द्या करू.
नाही नाही आता
काय पार्टनर?
गाईज, आता लगीन लागतंय बघा ना, सगळी बघा जमली. गाईज, लगीन लागताना गोंगाट बघा.
मी करतो मी मध्ये गणपती बाप्पा मोरया.
अरे बारीक पोरं आहेत, मला सांगते तरी आता. व्हिडिओ करते मी. तू लगीन नाही लावलास मामूस असा.
मामून बाहेर गेलता दारू पिवाला.
मामासनी लय दारू पिली गाईज. आईस कौशी लराची वाट बघते, लरालाच नाही भेटव. गाईज
मामा बरा.
नवरा
पाच पाचशे तोल्याचा बनवलाय, पाचशे तोल्याचा.
दामादजी अंगा में पधारे. नवरी बघा आमची.
अय तू गाणी बोल.
गाठण कधी तोलाची आहे?
अय अय तू अय तू नाच ते गाण्यावर.
नवऱ्याला नवऱ्याला पुष्पगुच्छ.
अय, नवऱ्याला पुस्तक. नाही नाही, नवरा नवरीला जरा फोटो काढू.
होय, नवरीचा केलं.
कुठून आला? आरती आला, आरती थांबा. पाठची आली ती वरात. नाचा. काय तरी आकार. नाचा राही तिला वरात करणे. नवरा नवरी शादी में.
चला चला चला. पाय. नवरीची तली, नवरीला नवीन साडी.
करवलं दाखवू दे. हा.
नवरे, नवरीची आई, नवरीची आईसला ज.
नवरीची. हा.
ही नवऱ्याची आई. हा, नवऱ्याची आईस खुश आहे, नवरीची आईस लढायला आली.
हा, ये बघा, ये बारका भाऊस. त्याने घेतली मी.
त्यांच्यावर फोकस केलाय. बँड येतात का? मी जाऊ.
यो मामा.
बँड वाजवा. मग ओ या बरं चालली या. काय काय येतं मेन रील रीलची व्हिडिओ ब्लॉग घेतोय ना मी. परवाला जा केला जा. हा, मग रीलची व्हिडिओ मेन आहे. या का? नाव घ्या. ओय, नाव घ्या, नाव घ्या. ओय, बंद करा, बंद करा. ऐका, नाव घ्या, नाव घ्या. ऐका.
कुत्री कुत्री माझी बायको मुत्री.
तुझे निधी तुझे.
लसूण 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 या मेल्याने आणली.
वजल बस. रोकडा रोकडा लागतंय, रोकडा. ए, ए, आणखीन पैसेच नाही टाकले मामाने. आरतीन पैसे नाही टाकलं. हा, दे. दे, दे, दे. दे, चालेल. दे चैन, चल.
किती तोल्याची आहे पण?
हातांचा ब्रेसलेट.
तोल्याचं किती आहे ते सांगा. खोटं असलं
ओय, वाटणी!
वाटणी बाई.
वाटणी!
दारू पिली दारू.
नाही, तोच मामा पाहिजे होता मोठा. आता उसा मामा.
बस कर, नवऱ्याचा चोरलाय.
आई अर्धी शो मिसल पाव ना भेटायची गाई.
गाईज, तर फायनली आमचं लग्न खतम.
मस्त आमची नवरी बिवरी मस्त गेली गेली.
घालून टाकली बिचारीला. आता आम्ही ना.
गडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. पंढरपुरी आहे माझा माय बापा, माझा माय बापा.
माझे मा.
तर बघा, आता आमची मिसल केली नाही, आता बनवतात बघा. नाही नाही, इकडे आम्ही धिंगाणा घालतो. नवरीने मेकअप रिमूव्ह.
दुसरे टाइम, सेकंड टाइम.
दुसरा नाही रे, एकूच तो मला गाठे नाही आवर ना, म्हणून मी नुसतं पाणी आणलंय.
नाही नाही, सेकंड टाइम, सेकंड टाइम.
हे पाणी माझं आहे, याला कोणी हात लावायचा नाही.
Guys, second time, second time.
तुला दोन वाट्या घे.
Guys, हे बघा, तिसरी प्लेट.
रस्ता घेते गाईज.
नाही, तिसरी प्लेट. कमी खा, कमी खा, लोकांना ठेव जरा.
गाईज, माझा पहिलाच पाव आहे, काय बोलू मी?
पाव तर सहा सात खाल्ले असतील.
गाईज, माझ्या अंगावरची बघून वाटते तुम्हाला मी आवरू पाव खाईन.
हा, खात पण लागत नाही, ते वेगळी गोष्ट आहे.
मिसल पाव खालीस? कशी लागतय?
गाईज, गाईज, या खावाला. मम्मी, आता मला खाऊ दे. ह्यांचं खाऊन झालंय हावरटासारखा पहिलेच, मलाच खाऊन नाही देत.
गाईज, आम्ही पहिले घेतलाय ना, आम्ही कमी खाऊ ना. ही कॅमेरा बंद झाल्यावर घेईल चार पाच दिशा.
रियालिटी नाही.
रियालिटी बता दी अभी मैंने, रियालिटी बता दी. ये देखो.
बाबा.
आयो खास नाही.
गाईज, वाजलेत रात्रीचे दोन आणि आता स्वीट्स खायची क्रेविंग होते जाम. आणि यांना सांगते मी काहीतरी ऑर्डर करा, ते पत्ती खेळत बसले नालायक लोक. काहीतरी ऑर्डर कर पप्पू. पिझ्झा नाही, स्वीट पाहिजे मला, स्वीट स्वीट आईस्क्रीम किंवा काहीतरी चॉकलेट. हम्म, चालेल. बस कर, बस कर. रील चल ना बनवू का ती पत्ता खेळशील. आपल्याला ठरलाय ना डान्स करायचा. भाई बघ पण नाही. चार वाजायला आला आणि याची आरती चालू झाले. नको आरती करू, आपण करू सकाळी दुपारी बाराची. Best best. अरे बाबा मोरया रे, मोरया रे बाबा मोरया रे, मोरया रे बाबा मोरया रे.